सांगलीसह जिल्ह्यातील शेकडो कलाकार वर्षानुवर्षे कलेची जोपासना करतात, मात्र राज्य शासन कलाकारांना तुटपुंजे मानधन देत आहे. सदरचे मानधन हे गेल्या काही महिन्यांपासून थकलंय. त्याचबरोबर जिल्ह्याच्या मानधन कमिटीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी बोगस कलाकार नेमल्याच्या निषेधार्थ कलाकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. जिल्ह्यात अनेक कलाकार तुटपुंज्या मानधनावर कलेची जोपासना करतात, मात्र त्यांनी शासन दरबारी दखल घेतली जात नाही. राज्य शासनाकडून कलाकारांना देण्यात येणारे मानधन गेल्या काही महिन्यांपासून रखडलंय. सदरचे मानधन हे त्वरित देण्यात यावं. होलार समाजाच्या जातीच्या दाखल्याची एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा अनेकांकडे नसल्याने दाखले काढण्यास मोठ्या अडचणी येत आहेत. यावर शासनाने तोडगा काढावा यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
काल दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय, माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जी अ, कमिटी निवडली, जी समिती निवडली, ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त सांगली, मिरज या भागातलेच न- त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात आज कालपासून आज पण अ, धरणे आंदोलन आम्ही बसलेलं आहे. तसेच एस सी समाजातील जे अ, जातीसेवा येतात त्यातील एकोणीसशे पन्नास पुरावाचा हा रद्द व्हावा, कारण त्याच्यामुळे अ, आताच्या ज्या अ, लहान मुलांसाठी जात दाखला काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा जात दाखला निघाला नाही तर मुलाचा जात दाखला कसा निघणार, त्यासाठी तो पण एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द व्हावा ह्याच्याही मागण्यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे. जोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी किंवा या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि त्यांना एवढं सांगायचं आहे, होलार समाज हा जन्मताच कलाकार आहे. कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे. त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तुमचे कपडेही राहणार नाहीत, हे त्यांनी लक्षात घ्यावे, एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो.